जय हिंद दोस्तों, जीएम न्यूज़ में आपका स्वागत है। आप देख रहे हैं जीएम न्यूज़। भुसावल की ओर से वरणगांव की ओर आने वाली टू व्हीलर बाइक के ऊपर ये भाई आ रहे थे, इनसे हम बातचीत करते हैं। इनका रास्ते में एक्सीडेंट हुआ था, पीछे से आने वाले बाइक सवार ने इनको कट मार के भाग गया। तो पूरी बात जानते हैं। अस्सलाम वालेकुम भाई।
वालेकुम सलाम। मैं खड़का चौपुली से दीपनगर आ रहा था। आते आते मुझे अपने ये राधा कृष्ण होटल के थोड़ा आगे मामूली एक मैं बाइक से आ रहा था, एक बाजू से बाइक वाला आया, उसने मुझे कट मारा और स्पीड में निकल गया। फिर वहाँ पब्लिक लोग जमा हुए, उन्होंने और हमारे ये रिलेटिव रहते खड़का चौपल्ली पे ये अयूब मामू करके, उनका उनका जो है ये क्या बोलते हैं बहन का अपने क्या बोलते हैं उनकी सा, साली का लड़का वो जा, जा रहा था, उसने देखा, फिर उन्होंने फिर हमको उठाए और वहाँ से फिर सिटी हॉस्पिटल में लेके गए। और सिटी हॉस्पिटल में फिर डॉक्टर ने हमको चेक वगैरह किए और ये पट्टी वगैरह किए।
अच्छा, तो आपके एक्सरे वगैरह निकाले होंगे उन्होंने?
एक्सरे वो निकालने का बोल रहे थे, अगर तुमको अगर कुछ ये तकलीफ अगर उल्टी जैसा और ये लगेगा बोले, जी मचलेगा उल्टी वगैरह लगेगा बोले तो ये सिटी स्कैन निकालना पड़ेगा बोले, नहीं तो कोई ज़रूरत नहीं बोले।
अच्छा, तो वो सामने वाला जो ने कट मार के गया वो आपके पास रुका नहीं?
नहीं, वो रुका नहीं, वो कट मारा और उसकी गाड़ी पिया हुआ था, वो शराब पिया हुआ था, वो दारू, हाँ नशे की हालत में था वो।
हाँ, नशे की
उसने कट मारा, कट मार के वो वो भी गिरा, वो फटक से उठा और वैसे ही निकल गया, भाग गया वो।
उसकी भी गाड़ी स्लिप हुई?
हाँ, उसकी भी गाड़ी स्लिप हुई, वो भाग गया लेकिन रुका नहीं।
तो आपने कोई कानूनी कार्रवाई की?
नहीं, कानूनी कार्रवाई वगैरह कुछ कर नहीं पाया, वैसी हालत नहीं थी मेरी कानूनी कार्रवाई करने की जैसी।
तो जैसा कि आपने बताया आपके रिश्तेदार थे वहाँ पर, तो उन्होंने भी कुछ एक्शन वगैरह कुछ लिया?
नहीं, उन्होंने क्या, वो भी घबराए गए थे, तो उन्होंने फिर वैसे हॉस्पिटल में लेके भागे और वहाँ से हॉस्पिटल से फिर उन्होंने डॉक्टर का ट्रीटमेंट वगैरह करके इधर लेके आए दीपनगर में।
दीपनगर।
हाँ, हाँ।
ठीक है, शुक्रिया।
नमस्ते, जय हिंद. हे आहे जी एन चॅनल. याच्यामध्ये बघा, हे जावेद सर म्हणून हे भुसावळहून वरणगावच्या दिशेने येत असताना त्यांना त्या त्यांची गाडीचा अपघात झालेला आहे. त्यांचा आपण इथे बाईट घेत आहोत, हे आपल्याला माहिती देतील. नमस्कार जावेद सर, तुम्ही जेव्हा भुसावळहून वरणगावकडे येत होते त्यावेळेला वेळेस म्हणजे तुम तुम्हाला कोणत्या वाहनाने टक्कर दिली किंवा कशा प्रकारे अपघात झाला?
मला येताना मी बाईकनं येत होता, मला बाजू साईडनं बाईकनं मला टक्कर दिली व मी खाली पडला बाईकनं.
हो. त्याच्यानंतर तिथे म्हणजे काय घटनास्थळी लोक वगैरे जमले होते का?
हां, लोक वगैरे जमा होऊन गेले होते माझ्याजवळ, ते जमा झाले, त्यांनी मला उठा बसवला आणि ते मग आमचे रिलेटिव्ह जात होते, मग तेही थांबले आणि तेही आले आमच्याकडं माझ्याजवळ.
आणि ते हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये गेले होते तुम्ही?
सिटी सिटी हॉस्पिटल खडका चौफुली.
अच्छा, तिथे काय उपचार दिला तुम्हाला?
हे डॉक्टरांनी हे जिथे जिथे लागला होता तिथे तिथे ड्रेसिंग वगैरे केली.
अच्छा अच्छा अच्छा. तर तो जो बाईकवाला होता तो का म्हणजे थांबला की नाही थांबला?
नाही थांबला आणि तो चला चालला गेला तो.
अच्छा अच्छा. त्याला त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे दवाखान्यामध्ये ॲडमिट वगैरे केलं का डॉक्टरांनी तुम्हाला किंवा पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही गेले का?
नाही, पोलीस स्टेशन वगैरे आम्ही गेले नाही. तर तसं आम्हाला काही सुचला नाही पोलीस स्टेशनमध्ये जायचं.
अच्छा अच्छा. तशी कंडिशन नव्हती तुमची.
तशी कंडिशन नाही होती आमची.
ओके. आणि आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की तुमचे काही रिलेटिव्ह गेले होते तिथे पोलीस स्टेशनमध्ये, तर ते पोलिसांनी म्हणजे पोलिसांनी असं बोल असे असे असं बोलले ते की तुम्ही स्वतः या किंवा तुमच्या कुटुंबियांना पाठवा. तर याच्याबद्दल तुम्ही काय म्हणणार? तुम्ही स्वतः जाणार आहे का आता
हे नाही, माझी जाण्याची क नाही, जा जाण्याची कंडिशन नाही.
किंवा खूप फॅमिली वगैरे?
फॅमिली जाऊ नाही शकत. फॅमिली माझा हे लक्ष ठेवते घर.
तुमचं आता स्वतःचं काय म्हणजे काय अपेक्षा आहे शासनाकडून, त्यांनी काय करायला पाहिजे?
त्यांच्यावर जे ज्याच्यामुळे हे झाला ॲक्सिडेंट त्या त्याच्यावर हे व्हायला पाहिजे कारवाई.
तुमचा एक्झॅक्ट कुठे झालेला आहे घटना, कुठे घडली आपली?
हे थो राधाकृष्ण हॉटेलच्या थोडा पुढे.
त्याच्या पुढे घडली म्हणजे त्यांच्या हॉटेलसमोरच घडलेली आहे. ओके, ठीक आहे, thank you.